झाकोळून आलेलं काळनिळं आभाळ, सोसाट्याचा वादळी वारा, मुसळधार पाऊस, कडाडणाऱ्या भयकारी विजा, असं निसर्गाचं रौद्र रूप आपण काही वेळा अनुभवतो. त्याचंच नेमकं चित्रदर्शी वर्णन करणारी ही कविता. म्हटलं तर रौद्र, भयाण अशा निसर्गाचं वर्णन करणारी, म्हटलं तर सभोवतालच्या प्रतिकूल परिस्थितीचं आणि कवीच्या भयव्याकुळ मनस्थितीचं वर्णन करणारी. पण या रौद्र रसाचा परिपोष करणाऱ्या या कवितेची सांगता कवीच्या सश्रद्ध सात्विक मनोभूमिकेला साजेशा अशा शांतरसाने होते, हे या कवितेचं वैशिष्ट्य आहे. कवितेचं शीर्षक आहे निर्भय. कवितेचं शीर्षक आहे निर्भय. रचना पं.ना. कुलकर्णी. पं.ना. कुलकर्णी. निर्भय. घनघोर तमिस्रा वर्षत काळ्या धारा, घनघोर तमिस्रा वर्षत काळ्या धारा, सोसावटत धावे मत्त धुरोळा वारा, सोसाटत धावे मत्त धुरोळा वारा, किंचाळत सुटले पाने झाडावरची, किंचाळत सुटली पाने झाडावरची, फोफावत उठला अनंत योजन सारा, फोफावत उठला अनंत योजन सारा. थरकली गढुळली गंगा आकाशीची, थरकली गढुळली गंगा आकाशीची, उदकात विराली माती नक्षत्रांची, उदकात विराली माती नक्षत्रांची, गाळात उलथले तारव अन चंद्राचे, गाळात उलथले तारव अन चंद्राचे, किंकाळी उठते कर्कश वीज सतीची, किंकाळी उठते कर्कश वीज सतीची. फुत्कारत धावे सरिता आज भयाने, फुत्कारत धावे सरिता आज भयाने, हाकारीत वाटे भलत्या तीव्र सुराने, हाकारीत वाटे भलत्या तीव्र सुराने, बेभान नाचते कटिवरी निर्झर बाळ, बेभान नाचते कटिवरी निर्झर बाळ, ते केशतृणांचे भुरभुरती वाऱ्याने, ते केशतृणांचे भुरभुरती वाऱ्याने. की वसुधा गरजत आज पिसाटत उठली, की वसुधा गरजत आज पिसाटत उठली, थयथयाट शेषी पूर्ण कराया नटली, थयथयाट शेषी पूर्ण कराया नटली. गाभारी नीरव शांत परंतु पणती, गाभारी नीरव शांत परंतु पणती, क्षण पुसट स्मिताने निर्भयतेने हसली, क्षण पुसट स्मिताने निर्भयतेने हसली. धन्यवाद.